महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
होळी व धुलिवंदनाच्या पूर्वसंध्येला सराईत गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या टोळीविरुद्ध माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली यांची कडक कार्यवाही. कलम 55 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये 5 गुन्हेगारांना हिंगोली जिल्ह्यातून केले हद्दपार. पोलीस अधीक्षक हिंगोली श्रीकृष्ण कोकाटे यांनी हिंगोली जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार व अवैध धंदे चालवणाऱ्या विरुद्ध तसेच टोळीने गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांविरुद्ध कडक कार्यवाहीची भूमिका तसेच सराईत गुन्हे करणाऱ्यांविरुद्ध प्रभावी प्रतिबंध कार्यवाही केली जात आहे. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आज पोलीस स्टेशन बासंबा व पोलीस स्टेशन नरसी नामदेवन हद्दीत राहणारे सराईत गुन्हेगार संतोष शंकरराव जाधव वय वर्ष 23, सुशील बबन वाकळे वय वर्ष 26, आशुतोष निळकंठ ढाले वय वर्ष 26, सर्व राहणार बासंबा, तालुका जिल्हा हिंगोली, दिलीप कठाळू काळे वय वर्ष 44, सुनील दिलीप काळे वय वर्ष 20, दोघेही राहणार नरसी नामदेव, तालुका जिल्हा हिंगोली यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन बासंबा येथे पोलीस स्टेशन नरसी नामदेव हद्दीत गुन्हे दाखल असून सतत संघटितपणे गुन्हे करतच आहेत. त्यांच्या वर्तनात कोणताही बदल होत नसल्याने त्यांचे अशा गुन्हेगारी प्रवृत्ती व हालचालींमुळे परिसरातील नागरिकांच्या जीवितास व संपत्तीला धोका निर्माण होत असल्याने पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी सदर प्रकरणी कडक प्रतिबंधक कार्यवाहीबाबत आदेश दिल्यावरून विकास आडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बासंबा व सानप, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नरसी नामदेव यांनी नमूद आरोपी विरुद्ध कलम 55 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाची प्राथमिक चौकशी सुरेश दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग हिंगोली ग्रामीण व अंबादास भुसारे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग हिंगोली शहर यांनी सविस्तर चौकशी करून नमूद आरोपींच्या टोळीस हिंगोली जिल्ह्यातून हद्दपार करण्याबाबत पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्याकडे शिफारस केल्यावरून नमूद प्रकरणी सविस्तर तपासणी करून माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली श्रीकृष्ण कोकाटे यांनी त्यांना प्राप्त महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 55 अन्वये नमूद 5 आरोपींना हिंगोली जिल्ह्यातून हद्दपार केले व त्याबाबत आदेश काढले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी समाजात शांतता नांदावी म्हणून सराईत गुन्हेगारांची माहिती घेऊन त्यांच्याबाबत कोम्बिंग व ऑल आउट ऑपरेशनमधून त्यांची नियमित तपासणी तसेच त्यांच्याबाबत कडक प्रतिबंधक कार्यवाही करत आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास पाटील व स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची मोलाची कामगिरी असल्याचे दिसून येत आहे. मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधवसह आरोही जाधव, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.